नमस्कार मंडळी, Annapurna चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया कच्च्या केळीचे केळी वेफर्स. केळी वेफर्स बनवण्यासाठी कोणकोणतं साहित्य लागते बघूया आपण. आपण इथे घेतलेलं आहे केळी, इथे घेतलेले लाल मिरची पावडर आणि इथे घेतलेले मीठ. चला तर आता आपण केळी बनवाय केळी वेफर्स बनवायला सुरुवात करूया. चला तर मग आता आपण केळीच्या वरचे साल काढून घेऊया. सर्वप्रथम असं कट करून घेऊया. त्याच्यानंतर हे बघा, छान असे साल काढून घ्यायचे. हे बघा, केळी आपली साल काढून तयार झालेली आहे. चला तर एक एक करून सर्व केळीचे आपण साल काढून घेऊया. साल काढताना चाकूला आणि याला तेल लावून घ्यायचं. तेल लावल्याच्या नंतर ते चिटकत नाही. हे बघा, छान असं पटापट साल काढून घेऊया. हे बघा, एक एक करून सर्व आपले केळीचे साल काढून झालेले. चला तर आपण एक कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल छान गरम करून घेऊया. हे बघा, तेल आपलं छान गरम होते तोपर्यंत आपण केळी वेफर्स करून घेऊया. हे बघा, एक एक करून छान असे पूर्ण केळीचे वेफर्स तयार करून घेऊया. हे बघा, किती छान वेफर्स तयार होते. चला तर मग सर्व केळीचे वेफर्स तयार करून घेऊया. हे बघा, किती छान केळी वेफर्स होते. चला तर आपण कढईमध्ये फ्राय करून घेऊया. हे बघा, तीन तीन केळीचेच वेफर्स बनवून घ्यायचे. सर्व एकाच टायमाला नाही बनवायचे, कारण ना ते चिटकून जातात. चला तर एवढे आपण फ्राय करूया. हे बघा, तेल आपलं छान असं तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण केळी वेफर्स सोडूया.
आणि छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये होऊ देऊया. हे बघा, छान असे गोल्डन ब्राऊन होते. चला तर प-, अजून एक मिनिट आपण छान परतून घेऊया. हे बघा, एका मिनिटानंतर किती छान कलर आलेला आहे. चला तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. छान असं तेल पूर्ण काढून घेऊया. हे बघा किती सुंदर झालेले. चला तर दुसरे सुद्धा टाकून घेऊया. चला तर एक एक करून असे सर्व वेफर्स आपण फ्राय करून घेऊया. चला तर फ्राय झाल्याच्या नंतर भेटूया. हे बघा, एक एक करून सर्व आपले केळी वेफर्स तयार झालेले आहेत. चला तर त्याच्यामध्ये घालूया आपण लाल मिरची पावडर आणि मीठ आणि छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असं मिक्स करून घेऊया. हे ताट आपल्याला छोटं होते, आपण दोन ताटामध्ये करून घेऊया. इथे आपण एक परत एक ताट घेतलेले आहे आणि चला तर छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असं मिक्स झालेलं आहे. आपण गोल राऊंड शेपमध्ये सुद्धा घेतलेले आहे आणि काही उभे सुद्धा घेतलेले आहे. तुम्हाला जसे करायचे तसे करू, करू शकता. चला तर तुम्ही सुद्धा या गरमागरम केळीचे चिप्स खायला. बाय.